सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता खूप महत्त्वाचा विषय आजचा की सकाळपासून दोन महत्त्वाचे कट ऑफ CP Mumbai police भरतीबद्दल, जे की पहिला कट ऑफ आज सकाळी मी तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता, तो शिपाई कॉन्स्टेबल या पदाचा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. दुसरा 12 वाजता दुपारी चालकचा कट ऑफ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो दोन्हीच्या दोन्ही कट ऑफ जर तुम्ही पाहिला नसाल तर तो कट ऑफ या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या दोन आयकॉनवरती टच करून तुम्ही सेपरेट दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचे आहेत. आताचा खूप महत्त्वाचा विषय, जसं की तुम्हाला मी काल संध्याकाळी सांगितलं होतं की उद्या दिवसभरात म्हणजे आज दिवसभरात तुमच्यापर्यंत 3 कट ऑफ घेऊन येणार आणि काही पण करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार, आणि मी ते काम केलेलं आहे प्रामाणिकपणे. सकाळी 8 वाजता जो काही कट ऑफ आहे शिपायाचा तो सुद्धा दिलेला आहे. दुपारी 12 वाजता जो कट ऑफ आहे चालकचा तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आणि तिसरा कट ऑफ तो म्हणजे कारागृह मुंबईचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता करणार आहोत. सुरुवातीला एक छोटीशी विनंती करतोय, तुमच्यापर्यंत कट ऑफ पोहोचलेच असतील, तुमच्यापर्यंत हार्डवर्क दिसतच आहेत, पण काही विद्यार्थी जवळजवळ 7 लाख विद्यार्थी फॉलो करतात पण सबस्क्राईब कोण करत नाहीये. एक कळकळीची विनंती करतोय, जर हार्डवर्क तुमच्यासाठी आमचे दिसत असतील तर एक विनंती करतोय की जाता जाता चॅनलला एक सबस्क्राईब करून जायचं आहे प्रत्येकानं, समजलं, विनंती करतोय. सो आज महत्वाचा विषय म्हणजे आता आपण कारागृहाचा कट ऑफ बघणार आहे. कारागृह जो काही विभाग आहे अजून सुद्धा ते पेंडिंग आहे ग्राउंड, पण पेंडिंग असलं तरी सुद्धा तुम्हाला कमीत कमी किती ग्राउंडला मार्क घ्यावे लागतील जेणेकरून तुम्ही सेफ झोनमध्ये राहाल, यासाठी हा कट ऑफ मी तुमच्यासाठी देत आहे. यानंतर पुण्याचा सुद्धा कट ऑफ उद्या दिवसभरात तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे की पुणे कारागृहाचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे. मुंबई पोलीस 2022-23 कारागृहाचा कट ऑफ, याच्यामध्ये open, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC आणि EWS अशा सगळ्या कास्ट आणि प्रत्येक कास्टमधील प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ मी आज तुम्हाला सांगणार आहे. असं कोणीही सांगणार नाही, अंदाजित सांगतात स्पोर्टचं सगळं मिळून एवढं लागेल, प्रकल्पग्रस्ताचं सगळं मिळून एवढं लागेल, असं नाही आहे. जागा बघायला गेलं तर काही ठिकाणी झिरो जागा आहेत, तर सगळं मिळून एवढं कसं लागू शकतो, तिथं काहीच कट ऑफ लागणार नाही. त्यामुळे हा विषय खूप महत्वाचा आहे. तुम्हाला आता या कट ऑफ मधनं तुम्हाला समजून येईल की हे कशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय. या सगळ्या गोष्टी बनवायला मला 3 तास लागून गेलेले आहेत, लक्षात ठेवायचं. असं प्रत्येक कट ऑफला जवळजवळ 2-2 3-3 दिवस करून तुमच्यापर्यंत हे कट ऑफ तयार केलेले आहेत. रात्री 2 वाजलेले होते, प्रत्येकांना बघितलेलं होतं. मी टेलिग्रामला एक पोस्ट टाकलेली होती की मांडीवर बाळ होतं, मॅडम दिवसभर नव्हत्या, मॅडमांची काल नाईट होती आणि दिवसभर रात्रभर बाळाला घेऊन तुमच्याबरोबर कट ऑफ सुद्धा तयार केलेले आहेत. दोघांना पण कारण देऊ शकत नाही, आपल्या आपल्या जबाबदारी आपापल्या निभावायलाच पाहिजेत. मी कट ऑफ सांगितला, तुम्ही 2-3 मार्क जास्त पाडले, तुमचं सिलेक्शन होणार, तुम्हाला वर्दी भेटली, बस. मी जे नाईटला वर्क केलं 2 वाजूपर्यंत त्याचं श्रेय मला भेटलं बस, आणि तुम्हाला तुमची वर्दी भेटली, संपला विषय. सो अशा पद्धतीनं हे जे कट ऑफ आहेत ते प्रत्येक कास्टचे, प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ सांगणार आहे आणि प्रत्येक समांतर आरक्षण आणि प्रत्येक कास्टच्या जागा किती आहेत हे पण सांगणार. प्रत्येक वेळा जागा सांगणार, कट ऑफ सांगणार, जागा सांगणार, कट ऑफ सांगणार. अशा पद्धतीने संपूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. एकंदरीत आपण बघायला गेलं तर कट ऑफ हा कशा पद्धतीने लागतो, तर एकंदरीत असणाऱ्या रिक्त जागा, त्याला आलेले अर्ज, त्यावेळेचं क्लायमॅट आणि त्या इव्हेंटला, त्या घटकाला किती इव्हेंट आहेत. चालकला दोन घटक, दोनच होते इव्हेंट तुम्हाला माहित आहे, आणि कारागृहाला तीन घटक आहेत जसं की शिपायासारखं. सो अशा पद्धतीनं ह्याच्यावर सुद्धा कट ऑफ डिपेंडिंग असतो, लक्षात ठेवायचं. सो बघूयात आपण कशा पद्धतीने कट ऑफ लागणार आहे. त्याच्या आधी कट ऑफचा विषय तुम्हाला सांगितलेला आहे कशा पद्धतीने कट ऑफ लागत असतो. एकंदरीत आलेले अर्ज असतील, त्याला रिक्त जागा असतील आणि त्याच्यानुसार मग समांतर आरक्षण असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी असतील. आणि दुसरी गोष्ट, डबल अर्ज कॅन्सल झाल्यामुळे सगळे जे घटक आहेत ते डिवायडिंग झालेले आहेत. जे काही मुलं आहेत त्यांचं सगळ्याचं डिवायडेशन झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर आपण बघूयात, तब्बल 717 जागा ह्या कारागृह पदासाठी होत्या. कारागृह घटकासाठी 717 जागा होत्या सीपी मुंबईसाठी एकट्या. सो अशा पद्धतीनं ओपनसाठी 187, SC साठी 99, ST साठी 56, VJA साठी 25, NTB साठी 19, NTC साठी 26, NTD साठी 16, SBC साठी 12, OBC साठी 133 133, SCBC साठी 72 आणि EW साठी 72. अशा पद्धतीनं ओपन पासून ते शेवटच्या कास्टपर्यंतच्या सगळ्या जागा होत्या. पुढे बघूयात आपण, एकूण जागा 717 असल्या तरी मुलांसाठी 194 194, मुलींसाठी 217, खेळाडू 37, प्रकल्पग्रस्त 37, भूकंपग्रस्त 14, एक्समॅन 108, पदवीधर अंशकालीन 73 आणि होमगार्ड 37 जागा होत्या. 37 जागा होत्या होमगार्डसाठी. अशा पद्धतीनं हे दोन्ही सुद्धा घटक पहिलं तुम्हाला सांगितलं, पूर्ण कास्ट वाईज जागा आणि पूर्ण समांतर आरक्षणाच्या जागा सुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेल्या आहेत. आता आपण कट ऑफला बघणार आहेत. कट ऑफ अजून पण सांगतोय, ग्राउंड अजून बाकी आहे, तरी पण हा जो कट ऑफ आहे पाठीमागच्या एक्सपिरियन्स वरती मी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तुम्हाला कमीत कमी तेवढे मार्क घेणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा 2-4 मार्क चॅलेंज देऊन जर मारला तरी सुद्धा अतिशय उत्तम गोष्ट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हा cut off as it is लागण्याची शक्यता जोरात आहे, पण त्याच्यामध्ये प्लस मायनस 1-1 मार्क होऊ शकतो. प्लस मायनस 1-1 मार्क, फक्त 2 पण नाही, सोडून द्या, 1-1 मार्क प्लस मायनस होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आता आपण बघूयात जे काही मुलं आहेत त्या मुलांच्या जागा किती. मी अजून पण सांगतोय, प्रत्येक मुलांच्या कास्टच्या मुलांना जागा किती आहे हे पण सांगणार आणि त्यांचा कट ऑफ, परत मुलींच्या कास्टच्या जागा किती आहेत त्यांचा कट ऑफ. अशा पद्धतीनं हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे. मुले बघायचे, मुले कारागृहाचे सगळेच्या सगळे कट ऑफ बघणार आहेत. ओपनसाठी तब्बल 54 जागा होत्या, ओपनच्या मुलांसाठी 54 जागा होत्या आणि त्यासाठी 40 ते 42 कट ऑफ लागू शकतो. त्या पद्धतीनं SC साठी 27 जागा होत्या आणि SCचा मुलांचा कट ऑफ लागेल 36 ते 38. ST साठी 15 जागा होत्या आणि STच्या मुलांचा कट ऑफ लागेल 36 ते 38. VJA साठी 6 जागा होत्या, तर 6 जागा आहेत, 36 ते 38 कट ऑफ लागणार. NTB साठी 5 जागा होत्या, तर 36 ते 38 कट ऑफ लागणार. NTC साठी 7 जागा होत्या, तर NTC साठी 36 ते 38 या पद्धतीनं कट ऑफ लागणार आहे. NTD साठी 4 जागा होत्या, तर NTDचा कट ऑफ हा 36 ते 38च्या दरम्यान लागणार. SBC साठी फक्त 2 जागा होत्या. 2 जागा म्हणजे कॉम्पिटिशन जास्त, एवढं लक्षात ठेवायचं, कारण जागा 2 आहेत, एका जाप्रमाणे लेखीला घेतील, त्यामुळे याच्यामध्ये एक जागा असेल, कुठे शून्य पण जागा आहेत, त्यामुळे कट ऑफ लागत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो, कारण की आपल्याला मुलं आयडॉल मानतात, आपल्याला मुलं फॉलो करतात, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या चुकवायच्या नाहीत, जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकतं. तर SBC ला 2च जागा आहेत, तर 36 ते 38 या पद्धतीनं कट ऑफ लागणार आहे. OBC ला 36 जागा आहेत, 38 ते 40 कट ऑफ लागेल. SCBC ला 19 जागा आहे, 32 ते 34 मार्कांचा कट ऑफ लागेल. EWS ला 19 जागा होत्या, 32 ते 34 अशा पद्धतीनं कट ऑफ लागणार आहे. आता बघूयात मुली. हे झालं मुलांचं एकूण जागा आणि त्यांचा कट ऑफ प्रत्येक कास्टचा. विषय आवडला असेल तर 100% लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर मुलींसाठी बघूया. ओपन फिमेलसाठी 55 जागा होत्या आणि ओपन फिमेलचा कट ऑफ जाईल 38 ते 40. नंतर SCच्या 30 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. STच्या 17 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. VJA साठी 8 जागा होत्या, 36 ते 38चा कट ऑफ लागू शकतो. NTB 6 जागा होत्या, कट ऑफ 36 ते 38. NTC 8 जागा होत्या, कट ऑफ 36 ते 38. NTD 5 जागा होत्या, 36 ते 38. SBC 4 जागा होत्या, 36 ते 38. OBC साठी 40 जागा होत्या, 38 ते 40 अशा पद्धतीने कट ऑफ OBCचा लागेल मुलींचा. SCBC मुली 22 जागा होत्या, 32 ते 34 कट ऑफ लागू शकतो. EWS 22 जागा होत्या, 32 ते 34 कट ऑफ लागणार. अशा पद्धतीनं मुलींचा सर्व कास्टसाठी किती जागा होत्या आणि त्यांचे कट ऑफ किती लागतील हे पण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तदनंतर खेळाडू सगळ्याच्या सगळ्या कास्टचे बघायचं आपण आता. खेळाडूसाठी ओपनला 9 जागा होत्या, ओपन खेळाडू 34 ते 36. SC खेळाडू 5 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर ST साठी 3च जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. VJA साठी एकच जागा होती, त्यामुळं कट ऑफ हा जाईल जवळजवळ 34 ते 36. NTB साठी एकच जागा 34 ते 36. NTC साठी एकच जागा 34 ते 36. NTD साठी एकच जागा 34 ते 36. SBC साठी एकच जागा 34 ते 36. OBC साठी 7 जागा होत्या, कट ऑफ जाईल OBCचा 34 ते 36. नंतर SCBC sports 32 ते 34 4च जागा होत्या. EWS sports 4 जागा होत्या, 32 ते 34. अशा पद्धतीनं कारागृहचा कट ऑफ खेळाडूचा सर्वच्या सर्व कास्टचा समांतर आरक्षण स्पोर्ट्स पर्सन 5% रिझर्वेशन कोटा असतो, त्या पद्धतीनं त्यांचं जे काही ग्राउंडचा कट ऑफ आहे तो अशा पद्धतीने लागू शकतो. Then आपण प्रकल्पग्रस्त बघणार आहोत. ओपनला जागा 9 होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 प्रकल्पग्रस्त.
SC प्रकल्पग्रस्तासाठी 5 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर ST प्रकल्पग्रस्त 3च जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. VJA साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTB साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTC साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. NTD साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. SBC साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल जवळजवळ 34 ते 36. नंतर OBC साठी 7 जागा होत्या, तर OBC प्रकल्पग्रस्तांसाठी कट ऑफ जाईल 34 ते 36. SCBC साठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. त्याच पद्धतीनं EWS साठी फक्त 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. अशा पद्धतीनं प्रकल्पग्रस्तांचे सर्व कास्टचे एकूण जागा आणि त्यांचा कट ऑफ सुद्धा तुमच्यापर्यंत दिलेला आहे. तदनंतर समांतर आरक्षणाचा पुढचा घटक येतो तो म्हणजे भूकंपग्रस्त. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये NTB ला 0 जागा होती, NTD ला 0 जागा होती, SBC ला सुद्धा 0 जागा होत्या, त्यामुळे इथं कट ऑफ लागणार नाही. आणि जरी चुकून मुंबईला फॉर्म भरला असेल जागा नसताना सुद्धा, तरी सुद्धा तुम्हाला एकतर ओपनचा त्या कास्टचा तुम्हाला ओपनचा कट ऑफ मारावा लागेल, नसेल तर तुम्हाला रेग्युलर ओपन जी मुलं असतात त्यांचा कट ऑफ मारला तर तुम्हाला वर्दी मिळू शकते किंवा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. अदरवाईज तुम्हाला त्या कास्टवरती दावा करता येत नाहीये. भूकंपग्रस्त बघूयात. ओपनसाठी 4च जागा होत्या भूकंपग्रस्तासाठी, कट ऑफ जाईल 34 ते 36. SC साठी 2च जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. ST साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36. VJA साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36. NTB साठी 0 जागा आहेत, ह्याचा कट ऑफ जाऊ शकत नाही. यांना NTB च्या ओपनचा कट ऑफ मारायला पाहिजे किंवा ओपनचे जी मुलं आहेत रेग्युलर त्यांचा कट ऑफ मारावा लागेल. NTC साठी एक जागा होती, कट ऑफ जाईल 34 ते 36. NTD 0 जागा, कट ऑफ लागणार नाही. SBC 0 जागा, कट ऑफ लागणार नाहीये. OBC साठी 3 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. SCB साठी एकच जागा होती, कट ऑफ लागेल 34 ते 36. आणि EW साठी भूकंपग्रस्त एकच जागा होती, कट ऑफ लागेल 34 ते 36. अशा पद्धतीनं भूकंपग्रस्तांचा सगळा घटक सांगितलेला आहे. 3 कास्टमध्ये कोणत्याही पद्धतीनं जागा नाही आहेत, त्यामुळं त्यांचा कट ऑफ हा लागणार नाही. त्यांनी जर फॉर्म भरला असेल तर त्या कास्टचा त्यांनी ओपनचा कट ऑफ मारायचा, अदरवाईज ओपनच्या मुलांचा कट ऑफ मारायचा, लक्षात ठेवायचं. नंतर एक्समॅनसाठी बघूयात. एक्समॅनसाठी ओपन एक्समॅन 28 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. SC एक्समॅन 15 जागा होत्या टोटल, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर ST 8 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर VJA एक्समॅनसाठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. तदनंतर NTB साठी 3च जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर NTC साठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर NTD साठी 2 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. आणि SBC साठी 2 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36 एक्समॅनसाठी. त्याच पद्धतीनं OBC X-Man 20 जागा होत्या, OBC एक्समॅनसाठी 20 जागा होत्या, तर कट ऑफ जाईल 36 ते 38. SEBC साठी 11 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. तदनंतर EWS 11 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. अशा पद्धतीनं एक्समॅनचे जवळजवळ 108 जागा सर्व कास्ट मिळून या 108 जागा होत्या. तदनंतर पदवीधर अंशकालीनसाठी बघायचं आपल्याला. पदवीधर अंशकालीन ह्या घटकासाठी एकूण 73 जागा होत्या, सर्व कास्टसाठी एकूण 73 जागा होत्या, ज्या 717 जागांपैकी ह्या 73 जागा पदवीधर अंशकालीनसाठी होत्या. तर ओपन पदवीधर अंशकालीनसाठी 19 जागा होत्या, तर त्यांचा कट ऑफ जाईल 34 ते 36. नंतर SC पदवीधर अंशकालीन एकूण जागा होत्या 10, त्यांचा कट ऑफ जाईल 34 ते 36. तदनंतर ST जे काही पदवीधर अंशकालीन आहेत त्यांच्यासाठी जागा होत्या 6 आणि त्यांचा कट ऑफ STचा 34 ते 36 याच्या दरम्यान लागणार आहे. VJA साठी 3 जागा होत्या पदवीधर अंशकालीन, त्यांचा कट ऑफ लागेल 34 ते 36. तदनंतर NTB साठी 2 जागा होत्या, तर 2 जागेसाठी कट ऑफ जाईल 34 ते 36. NTC साठी 3 जागा होत्या, तर 3 जागेचा जो कट ऑफ आहे NTCच्या पदवीधर अंशकालीनसाठी तो 34 ते 36 असा लागेल. तदनंतर NTD साठी जे काही कारागृहासाठी 2 जागा होत्या पदवीधर अंशकालीन NTD मध्ये 34 ते 36. नंतर SBC पदवीधर अंशकालीनमध्ये एकच जागा होती, त्यामुळे कट ऑफ जाईल 36 ते 38. SBC साठी 13 जागा होत्या पदवीधर अंशकालीनसाठी आणि त्यांचं कट ऑफ लागेल 34 ते 36. तदनंतर SEBC पदवीधर अंशकालीनसाठी 7 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. नंतर EWS 7 जागा होत्या पदवीधर अंशकालीनसाठी आणि कट ऑफ जाईल 32 ते 34. अशा पद्धतीनं पदवीधर अंशकालीनमधील जे काही सगळ्या कास्टचे जे काही कट ऑफ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. तदनंतर होमगार्डचं बघा, होमगार्डला एकूण 37 जागा होत्या, 717 पैकी 37 जागा या होमगार्डला होत्या, एवढं लक्षात ठेवायचं. तर होमगार्डसाठी ओपन होमगार्ड 9 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. SC होमगार्डसाठी 5 जागा होत्या, कट ऑफ जाईल 34 ते 36. ST होमगार्डसाठी 3 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. तदनंतर VJA साठी एकच जागा होती, VJA होमगार्डसाठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर NTB साठी होमगार्ड एक जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर NTC home guard एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर NTD साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर SBC साठी एकच जागा होती, कट ऑफ जाईल 36 ते 38. तदनंतर OBC साठी 7 जागा होत्या, कट ऑफ जाईल 36 ते 38. SEBC साठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34.
EWS होमगार्डसाठी 4 जागा होत्या, कट ऑफ जाईल 32 ते 34. अशा पद्धतीनं होमगार्डच्या जागा प्लस त्यांच्या कास्टचं किती मिनिट लागेल हे पण तुम्हाला कट ऑफ लागेल हे पण तुम्हाला सांगितलेले आहे. तदनंतर अनाथसाठी, तर अनाथसाठी एकंदरीत एकूण जागा जेवढ्या असतात त्याच्यापैकी 1% जागा ह्या अनाथला राखीव असतात, एवढं लक्षात ठेवायचं. महिला व बाल कल्याण सॉरी महिला व बाल विकास शासन निर्णय जो आहे त्या अनाथचा 2022 नुसार 1% जागा ह्या प्रत्येक पदभरतीमध्ये त्यांना दिलेल्या असतात. तर एकंदरीत पोलीस पाल्य सॉरी अनाथचा जो हे आहे अनाथचा कट ऑफ जो आहे तो एकंदरीत सर्वांच्या सर्व घटकांचा जवळजवळ 28 ते 30 याच्या दरम्यान लागणार आहे अनाथचा कारागृहाचा कट ऑफ. पोलीस पाल्यासाठी जागा नसतात, जागा नाही आहेत, 0 0 0 सगळीकडे 0 जागा आहेत पोलीस पाल्यासाठी. तर एकंदरीत बघायला गेलं तर एकूण जागा 717 होत्या कारागृह मुंबईसाठी. मुले 194, मुली 217, खेळाडू 37, प्रकल्पग्रस्त 37, भूकंपग्रस्त 14, एक्समॅन 108, पदवीधर अंशकालीन 73 जागा, होमगार्डसाठी 37 जागा होत्या, एवढं लक्षात ठेवायचं. आणि टोटल ओव्हरऑल 717 जागा होत्या. हा कट ऑफ होता कारागृहाचा CP मुंबई कारागृह पोलीस भरती. जे काही ग्राउंडसाठी तुम्हाला मार्क पाहिजे होते ते ह्याच्यापेक्षा 1-2 मार्क तुम्ही जास्त मिळवला तर तुमची पॉसिबिलिटी अजून वाढेल. तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुमची अजून पॉसिबिलिटी वाढू शकते. त्यामुळं या कट ऑफला पॉझिटिव्ह घ्या आणि ह्याच्यापेक्षा कमीत कमी 2 मार्क जास्त पाडायचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कारागृहाचं ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आतापासून अलर्ट राहा. मी कट ऑफ सांगितलेला आहे, प्रत्येक कास्टचा किती जागा होत्या, प्रत्येक कास्टच्या समांतर आरक्षणाचे किती जागा होत्या आणि प्रत्येक कास्टच्या ओपन मुलं मुली आणि सगळे समांतर आरक्षणाचा जागा किती होत्या, प्रत्येक जागा सांगितले मी. ओव्हरऑल जेवढे कट ऑफ आहेत त्याची प्रत्येक घटकाच्या प्रत्येक जागा किती होत्या सांगितले आणि त्याच्यानुसार त्याचा कट ऑफ किती लागणार हे पण तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. सो जेवढं प्रामाणिक काम करता येईल तेवढं प्रामाणिक काम तुमच्यापर्यंत करतोय. त्यामुळं एक विनंती आहे, कट ऑफ आवडला असेल अशाच पद्धतीने कट ऑफ लागणार आहे, फक्त +- 1 मार्क होईल याची नोंद घ्यायची नसेल तर याच्या बिटवीन म्हणजे याच्या दरम्यान कट ऑफ लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. कारागृहाचं ग्राउंड लांब जरी असलं तरी सुद्धा अजून सुद्धा पेटून उठा. तुम्ही नियर अबाउट असेल मी जे कट ऑफ सांगितलं त्याच्यापेक्षा 2 मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्ही ग्राउंडला करायचा आहे याची नोंद घ्यायची आहे. सो दोन्ही सुद्धा कट ऑफ, आता तिसरा कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच केला. पहिला CP Mumbai police constable शिपाईचा, दुसरा चालकचा आणि तिसरा आता तुमच्यापर्यंत पोहोच केला कारागृहाचा. दोन्ही कट ऑफ तुम्ही बघितला नसाल मुंबई पोलीसचे कॉन्स्टेबलचे आणि ड्रायव्हरचे नसेल बघायला तर या व्हिडिओच्या शेवटी 2 आयकॉन येतील, त्याच्यावरती टच करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघून घ्यायचे आहे. आणि हा आता तिसरा कारागृहाचा कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, कट ऑफ सुद्धा आवडला असेल, हार्डवर्क पण दिसत असेल, पण हक्कानं जवळजवळ 7-7 लाख मुलं आपला बघतायत चॅनल पहिल्यापासून पण अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्या सर्व विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे, या प्रामाणिकपणासाठी एक तरी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. अजून सुद्धा जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी मी प्रामाणिकपणे करण्याचं काम याच्या पुढे सुद्धा करणार आहे. लक्षात घ्या, हा झाला ग्राउंडचा cut off. Overall cut off सुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोच करणार आहे की लेखीचा कट ऑफ कशा पद्धतीने लागेल, लेखीचा कट ऑफ कशा पद्धतीने लागेल आणि ओव्हरऑल कट ऑफ कशा पद्धतीने लागेल, फायनल कट ऑफ कशा पद्धतीने लागेल, याचे पण पूर्ण कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. उद्या दिवसभरात पुण्याचा जो कारागृहाचा कट ऑफ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम मी प्रामाणिकपणे करेन. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीने व्हॉट्सअप सुद्धा ग्रुप आहे, कालच काढलेला आहे, 500 मुलं जॉईन झालेले आहेत एका दिवसात. तर ज्यांनी आज तक केलं नाही त्यांनी सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक पण आहे, व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.